अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
नाही हो, जेवल्यासारखा आवाज आला पाहिजे. मंगल मूर्ती. प्रत्येक गेम नंतर आपण 5 लकी ड्रॉ काढणार आहोत की ज्याच्यामध्ये एक पैठणी आहे, एक मिक्सर आहे, एक डिनर सेट आहे, सोन्याची नथनी आहे, चांदीचं छल्ला आहे, असे 5 बक्षिसं प्रत्येक गेम नंतर असतील. तर पहिला गेम सुरू करत असताना आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात या वहिनींपासून करतोय. ओके, करायची का सुरुवात? नाही, आवाज येऊ द्या थोडस बाळा मागे. करायची का सुरुवात? नाही वहिनी, आवाज येऊ द्या. करायची? नमस्कार वहिनी. आता फक्त एक विनंती आहे, जी लहान मुलं आहेत आपसापसात बोलू नका, शांत राहायचे सगळ्यांनी. यांच्यापासून आपण सुरुवात करतोय. नमस्कार वहिनी, नाव तुमचं?
सुप्रिया आकाश धुमाळ.
सुप्रिया आकाश धुमाळ. बरं, एकदा धुमाळ वहिनीसाठी टाळ्या वाजवा, एकदाच वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला लावल्यात की तुमच्याकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बया बिचारी तयारीने आली हो. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपयाचा दंड आहे, तो सोडून कोणता पण उखाणा घ्या, ज्याचा उखाणा सगळ्यात भारी असेल त्याला लगेच 1000 रुपयाचं बक्षीस. फक्त हटके उखाणा पाहिजे.
पंढरीचा पुडा, काशीचा चुडा, मथुरेचं पान, खाताना लागते छान. ची म्हणता आंबा, आंब्याच्या गेल्या फोडी, भारी नावाची जोडी, आईबाच्या पगत, तुळशीच्या बागत, रामाचं देऊळ, सीताबाई जवळ.
हे सकाळपर्यंत होईल का तुमचं? होईल ना सकाळपर्यंत?
सीताबाई जवळ, सीताबाईच्या काकत कळशी, कळशीत पंचगंगेचं पाणी, आकाशरावांचं नाव घेते पंचामृतावाणी.
झालं बिचारीने केलं बरं, अक्कल लांबलं. वहिनी शिक्षण किती? शिक्षण पंच करते आधी मला. शिक्षण किती झाले वहिनी?
BCom.
नोकरीचं बघा, एवढं कशाला पाठ करत बसले? या जी बोला वहिनी.
निळ्या निळ्या आकाशी.
ना आकाश पुन्हा सांगा, आधी तुमचं नाव सांगा. बिचारी लगेच आकाशात इमान घेऊन उडाय चालली हो. खापणे साहेब याचा आतला वाढवा, हाई स्पीड. हा,
शीतला शेलार.
शीतल अशी शेलार. पुढं
पुढं काय सांग?
पुढं होय. ओलाला ओलाला ओलाला.
पुढं काय हो, उखाणा घ्यायचा आहे.
निळ्या निळ्या आकाशी चमकतो रवी आणि शशी, आशिषरावांचं नाव घेतो होम मिनिस्टरच्या दिवशी.
घेतलं की चांगलं झालं. वहिनी साडी कुठनं घेतली? चमकते यावं. कुठनं?
कोल्हापूर, आशिका साडी सेंटर.
दुकानात ना?
हा.
छान आहे, छान आहे. हा, पुढं नाव?
सारिका संजय कांबळे. ते घ्यायचं नाही ना?
नाही, ते घ्यायचं नाही हो, ते सोडून दुसरं घ्यायचंय. हा.
संसारूपी सागरात पती पत्नीची नौका, संजय रावांचे नाव घेते, सर्वजण ऐका.
वहिनी भारी गजरा लावून बाई, काय करणार गड्या. हा, काय नाव आहे?
नम्रता संदीप कांबळे.
बर, कुठं आला हो?
कुशिरे. कुशिरे.
कुठं आहे ते? तिकडं आहे वय. हा, आणि तुम्ही कुठं असता?
कुशिरे.
तिकडं वय. हा, मग वडांगेत कसे आले?
आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे म्हणून आले.
किती लांब आहे इथनं?
तरी अंदाज नाही हो.
हेलिकॉप्टर ना आले का तुम्ही? किती वेळात पोहोचले अंदाज नाही?
नाही हो.
4 किलोमीटर.
हा, त्या ST डेपोत कामाला आहे, त्यांना अंतर बरोबर माहिती आहे. हा, बोला, नाव तुमचं?
नम्रता संदीप कांबळे.
बरं, उखाणा.
गणपतीच्या देवळाला सोन्याचा कळस, संदीपरावांचं नाव घेते, मला नाही आळस.
चांगली गोष्ट आहे. या माऊली पुढं. हा, बोला.
अर्पिता शशिकांत सरनोबत सरकार, राहणार असपुरे.
बरं, पुढे.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय आहे? आहोंना रावांना शेवटी आहोच म्हणायचा.
कोण म्हणलं? सोन्याचे पप्पा. सोन्या नसतो तुम्हाला? नाही सोन्या?
पिल्लू आहे.
पिल्लू. अरे ह्यांना पिल्लू आहे, भारीच आहे. हा, आणि पिल्लूच्या पप्पाचं नाव?
शशिकांत
हा, आणि पुढं?
सरनोबत सरकार.
अहो ते उखाण. हॅलो, हा.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय आहे? रावांना शेवटी आहोच म्हणायचं आहे. महादेवाचं प्रसिद्ध स्थान काशी. शशिकांत रावांचे नाव घेतोय.
होम मिनिस्टरच्या
क्रांतीनाना मळेगावकर आहे साक्षी.
दूध सी सफेदी हिरवा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद नीला. और कोण चावलं तसं नाही हो, पांढरं शुपट साडी घालून आली बिचारी म्हणून. मग अच्छा, आज पांढरा कलर आहे का? अरे देवा बहिणी, मला माहितीच नव्हतं, मी निळा समजलो आज. या इकडं. काय नाव आहे तुमचं?
प्रतीक्षा अमोल मोरे.
प्रतीक्षा अमोल मोरे. बरं, त्याच्या मोहरे तिकडे बघून बोला. हा,
अमोल मोरे.
अहो त्याच्या मोहरे
केळ देते सोलून, पेरू देते चिरून.
उपवास धरलाय का? इकडे या, इकडे या. हा, पुढे.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, अमोलरावांचे नाव घेते, कुंकू लावते फिरून.
कोरून कोरून असं हो का? हा, या वहिनी, कुठे गेला जी? हा,
अंकिता राहुल यादव. मुंबईत घेतली साडी, पुण्यात मोडली घडी, कोल्हापुरात मारलं ठस, राहुलराव खुर्चीत बस, ते मला श्रीकृष्णावानी दिस.
पण तुम्ही राधा का? हा, मग रुक्मिणी कोण आहे? नाही. हा जी, वा वा. वहिनी हेअरस्टाईल भारी आहे हो. ते असं असं करा ना एकदा. वाव. हो, तुम्हाला माहिती आहे का, हे सिंगल खाली आलं ना, सिंगल असं करायचं. हे असं आलं, स्ट्रेटनिंग कंडिशनर शॅम्पू केला ना, आणि ज्याने आयब्रो केलेत ना, ते दिवसभर तोंडाने नाही बोलत अशी गोष्ट. त्यामधलं तुमचं ते असं वालं भारी. पण छान तुम्ही माधुरी दीक्षित सारखा कट मारलाय. हा, नाही राहू द्या आता, चांगला आहे. हा,
माझं नाव मीनाक्षी सौभाग्यवती मीनाक्षी तानाजी दिघे.
माझं नाव श्री क्रांती नाना मळेगावकर. हा, पुढे.
सत्यवानाच्या प्राणासाठी सावित्रीने केला यमाचा पिछा. तसेच सुपर बाजारचे अनेक भव्य मॉल व्हावेत, अशी शाखा व्हाव्यात, अशी माझी सौभाग्यवती इच्छा.
क्या बात आहे, वा. पुढच्या सुपर बाजारला तुम्हालाच बोलवतो उद्घाटनाला, बस का? या वहिनी, तुम्हाला एक बहीण म्हणून प्रश्न विचारू?
हा, विचारा ना.
जेवले का? खाऊन पिऊन राहा वहिनी, तब्येत खराब दिसायला लागली तुमची. हा,
काय करणार, रोडिंगचं पाणी आहे ना.
तब्येतीवर राहा वहिनी, तब्येत खराब झाली तुमची, तुम्ही उपवास धरलाय लगेच कळलं, चेहरा लय सुकलाय तुमचा. हा, काय म्हणले नाव?
सौ संजीवनी सुरेश पाटील. श्री छत्रपती राजमाता आऊसाहेबांच्या रणरागिणी आम्ही. आम्हाला स्वराज्याचा ध्यास. सुपर बाजार भव्य मॉलसाठी, सॉरी, सुपर बाजार भव्य मॉलसाठी मेळाव्यात सुरेशरावांचं नाव घेते खास.
वा, धन्यवाद. चेहरा क्या देखते कुछ ना कहो. बघा ही बिचारी हा बोला.
सर, पहिल्यांदा मला सांगायचं की तुम्हाला प्रत्यक्षात बघायचा माझा अनुभव पहिल्यांदाच आहे. मी खूप वर्ष झालं म्हणजे तुम्हाला भेटण्याचा प्रयत्न करते.
वहिनी मला पत्ता द्यायचा, मी घरी भांडी घासायला आलो. हा सोनाली वहिनी नंबर घ्या माझा, मी उद्यापासून भांडी घास, मला काम काय. हा बरं, हा पुढं म्हणजे तुम्ही युट्यूबला कार्यक्रम पाहता,
हा, यूट्यूबला मी कार्यक्रम बघते. मी तुमचे सबस्क्रायबर पण आहे आणि इंस्टाला पण मी तुमच्या ID follow केलेला आहे.
कधीपासून कार्यक्रम पाहता?
मला वाटते जवळजवळ वर्ष दीड वर्षाच्या आधीपासूनच मी कार्यक्रम बघते. आज तुमचा हा 5065च्या पुढचा कार्यक्रम आहे. परवा जय भवानी चौकात पण कार्यक्रम बघितला होता बार्शीमधला, तो पण छान होता, म्हणजे आवडला. आणि पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला बघण्यासाठी इथून एवढं मी पोहाळ्यातून इथून इथपर्यंत आली आहे. मी पोहाळ्यातून म्हणजे एक 7-8 किलोमीटर तरी आहे.
कुठं आला हो? कुठं आहे ते?
4-5 किलोमीटर.
तिथून खास कार्यक्रमासाठी आले.
हो.
हो, टाळ्या वाजवा बिचारीसाठी एवढं लांबून आले. बरं, मग आता तुमचं म्हणणं काय, मी सोडायला येऊ का तुम्हाला? मला वाटलं बिचारी एवढ्यासाठी सांगायला की सोडायला तुम्ही या मला. बरं, काय कसं वाटतो कार्यक्रम तुम्हाला? युट्यूबला पाहता, इंस्टाला? मला खरं तर सुपर बाजारचा आभार मानायचे की त्यांनी मला इथपर्यंत आणलं, कारण मी इकडे पुढे गेलो पण या भागात कधी नाही आलो. मग तुम्ही आता युट्यूबला कार्यक्रम, मला मेसेज बऱ्याच जणांचे, मला कोणी कोणी मेसेज केले सांगा बरं, हात वर करा. बरेच जणांचे कमेंट आले की तुमचं, अरे वहिनी बाई एवढा हात वर करायला आमदार किती तिकीट मिळाले, तिथनं बिचारे दोन्ही हात फिरवायला लागले. बरोबर, या वहिनी या, हे त्यांना यायला सांगा ते बिचारे लय मेसेज, मला लय जणांचे कमेंट आणि मेसेज आहेत इंस्टावरती. बरं, काय सांगाल, कसा वाटतो कार्यक्रम?
कार्यक्रम छान वाटला. सुपर बाजारने असं वर्षानुवर्ष म्हणजे पुढे जावं असं एवढी इच्छा आहे.
त्यासाठी तुम्हाला माझी इच्छा आहे की तुम्ही शॉपिंगला सुपर बाजारला यायला पाहिजे. तुम्ही सुपर बाजारला शॉपिंग आले की मला दरवर्षी ती बोलवतील.
लग्नाला 10 वर्ष झाली. लग्नाच्या पहिल्या वर्षीपासूनच आम्ही मध्ये इथे शॉपिंग करतोय आणि आता ते इकडे झाले त्यामुळे आमचं कार्ड आहे, त्यामुळे प्रॉब्लेम नाही सर.
मग इकडे यायचं ठरलं आता फिक्स. बरं बोला, नाव काय म्हटले?
कोमल उत्तम शिंदे.
बरं, उखाणा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नाव घ्या, नाव घ्या, काय हा गलबला. क्रांतीनाना मळेगावकर आणि सुपर बाजार यांना वर्षानुवर्ष आयुष्याची साथ लाभू दे आणि त्यांची भरभराट होऊ दे. हाच आहे सगळ्या महिला, इथे बसलेल्या सगळ्या महिलांचा गलबला.
हा बात आहे, वा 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 माऊली, मनापासून धन्यवाद, छान म्हटलं. आता आता असं फिरतो. हा बोला.
मयुरी ऋषिकेश जाधव, राहणार वडणगे.
हा, मी क्रांती नाना मळेगावकर, राहणार नवी मुंबई, पुणे. हा पुढे
नाव घ्यायचं.
मग शिवे देत का आता? बिचारी म्हणते नाव घ्यायचं का? बघा जसं येईल तसं घ्या. हा बोला,
एक तीळ सात जण खाई, ऋषिकेश रावांना जन्म देणारी धन्य ती आई.
कशा आहात तुम्ही?
बरे आहे.
बरी आहे. आजारी असाल तर दवाखान्यात जाऊन या, बाकी काही नाही. या. हा पुढे.
तेजस्विनी सागर माने.
ज्यांच्या येण्याने रंगले आमचे जीवन, ज्यांच्या येण्याने रंगले आमचे जीवन, सागररावांचे नाव घेते त्यांच्यासाठी काय पण.
वहिनी, तुम्ही काय बचत गटाच्या अध्यक्ष आहेत का? नाही? शाळा, अंगणवाडी, मग काय करता तुम्ही?
नाही, हाऊस.
साडीचा पदर असा धरला म्हणून तुम्हाला माहिती आहे का, साडीचा पदर जर डावीकडे उजवीकडे असा धरला असेल ना, नगरसेवक, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच या बाजूने इकडे असेल तर शाळेचे मॅडम, अंगणवाडीचे मॅडम, डायरेक्ट कमरेला असेल तर भानकुदळ बाया असतात. काढू नका वहिनी, काढू नका, राहू द्या. एक मी अभ्यास सांगितला, बिचारी लगेच उपसला माहिती आहे का? या इकडे बोला.
ज्योती जयदीप सागर. पिवळा पितांबर श्रीकृष्णाने नेसला, जयदीपरावांसाठी स्त्री जन्म घेतला.
बरे हाव का?
हाय.
आहे ना, बरंच राहायचं वहिनी. उपवास धरलाय का?
दिसतंय की बरं आहे ते, दिसतंय बरं आहे.
नाही दिसतंय हो, तसं बहीण आहे माय, तुम्ही दिसायलाच पाहिजे. इकडे या. बरं मला सांगा, उपवास धरलाय का?
धरलाय.
नाही, तब्येत बघून वाटणं गेलाय, धरू नका उपवास, खराब होईल तब्येत.
पण धरलाय.
धरलाय ना, सोडून द्या. आजच्या आज सोडा, उद्यापासून नादी लागू नका त्याच्या. उभं नाही तर सुपर बाजारच्या शाबू एकटेच घेऊन जायच्या. हा, काय नाव म्हटलं तुमचं?
अंजना संजय भोसले.
माऊली पुढे.
झाड धुमराचं, फुल उमराचं, कडी ताकाची, वडी नाकाची, लेक कुणाची, आई बापाची, सून कुणाची, सासू सासऱ्यांची, खाऱ्या केल्या पुऱ्या केल्या, पाटलांच्या वाड्यात नेल्या. पाटील म्हणतात नाव घ्या, नाव काय फुकटचं, हळदी कुंकवाचं ताट, बसाया टाकते चंदनाचा पाट, संजय पाटील बसले जेवायला, समय लावते 360.
वा वा, तेल फक्त सुपर बाजार मधनं घेऊन जावा तेवढ्या समयाला. या, कधी झालंय तुमचं हे?
हा?
कधी झालंय?
17 वर्ष झाले.
मी 10च्या आतले बोलवले होते हो, तरी म्हणलं हे कॅसेट जुनं वाटतंय, नवीन मध्ये नाहीये. 10च्या आतमधलं मॉडेल लगेच लक्षात येते ना. चला असू द्या, तुम्ही डाय केलाय पण छान झालाय. हा, काय परिचय आपला?
मनीषा महादेव नेमाने.
बरं, पुढे
नाही.
नाव घ्यायचं? हा, नाही तर म्हणा काय नाही बोललो, पळून गेले बाया लगेच. हा,
लाल मणी तोडले, काळा मणी जोडले, महादेवरांसाठी आई वडील सोडले.
कुठं सोडले? जात नाहीत माघारी?
जाते.
कशाला म्हणता सोडले? बोला,
अमिता अमोल साळुंके.
थोडस पुढे या. हा,
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कव्हर.
लावताना लाईट गेली होती. हा,
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचा कव्हर, अमोलरावांचे नाव घेते मी त्यांची लवर.
जावा रंकाळ्याला फिरून या दोघ जण. येस, बोला.
प्रज्ञा भारत नांगरे.
पंचमीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, रोहितरावांचं नाव घेते.
चुकी आहे.
नाही, होम मिनिस्टरच्या दिवशी.
या. हा,
किशोरी सागर माने.
किशोरी सागर माने. पुढं
उखाणा घेते.
घ्या की. हा, नाही व्हॉट्सअपला पाठवा, घरी वाचतो. पहाटे पहाटे पोचेल 4:30 पर्यंत. हा,
फालुदा छान लागतो, त्यात असेल सब्जा, सागररावांच्या जीवावर करते मी मजा.
वा, पाहिजे पाहिजे तो सब जन मजा इकडे. हा, टेन्शन नका घेऊ. हा
अंकिता विशाल चौगुले.
हा हा हा.
सोन्याच्या अंगठीवर विशालरावांची खून.
नाही, नागाची खून विशालरावांचं नाव घेते, ह्यांची यांची सून. विशालरावाची खून कशी आहे तिकडं? इकडे या. सगळ्या उखाण्याचा सत्यनारायण घातलाय. इकडे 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 इकडे. हा हा, सोन्याच्या अंगठीवर,
सोन्याच्या अंगठीवर, सोन्याच्या अंगठीवर,
सोन्याच्या अंगठीवर, सोन्याच्या अंगठीवर पुढं विशालरावाची खून बोंबललं. हा, सोन्याच्या अंगठीवर.
सोन्याच्या अंगठीवर,
हा, पुढं वहिनी गजरा लावला, प्लास्टिकचा आहे वय. तरी म्हणलं फुलं एवढी कशी फुगलेत. हा, सोन्या इकडे इकडे इकडे, सोन्याच्या अंगठीवर.
सोन्याच्या अंगठीवर महादेवाची खून, विशालरावांचं नाव घेते मी चौगुल्यांची सून.
जमलं जमलं. या. सांगा राया, सांगा मी कशी दिसते, सांगा राया. बोला, छान झालंय सगळं हे. काय पार्लरचा कोर्स केलाय? काय छान बांधलंय इकडून तिकडून ना. हा,
विद्या राकेश दाभाडे. विद्या राकेश दाभाडे.
बर, पुढे
विघ्नहर्ता गणपती, मोराव बसली सरस्वती, राकेशराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
या. नमस्कार, कसे आहात तुम्ही? छान तयार होऊन आलात. तुम्हाला बघितलं बघितलं वाटलं नमस्कार, संध्याकाळच्या 8 वाजले. तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. हा,
नमस्कार, मी वृंदा प्रशांत देसाई.
नमस्कार, मी क्रांती राणा मळेगावकर. पाहता सुपर बाजार होम मिनिस्टर.
सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, प्रशांतरावांचे नाव घ्यायला क्रांतीनाना मयेकरांनी अडवले.
लगेच खाली उतरा, काय अडचण नाही. अडवलं नाही जायचं तर जाऊ द्या. जी, लगीन झालंय का? कधी झालं? हे नाही हो, हो, हो. ए हो, हा.
5 वर्ष झाली.
अरे वा, एक पंचवार्षिक संपली म्हणजे पुन्हा निवडणुका. मग काय तर. हा,
सोनाली ऋषिकेश माने.
ओके, पुढे
केरल्यातून आले वडणग्यात होऊन 1.5 वर्ष.
कुठून आले?
केरल्यातून
कुठं आहे केरले?
केरली.
केरळा?
केरलीच्या पुढं.
अच्छा, केरलीच्या पुढं. हा, केरल्यातून आले.
वडणग्यात ठेवून 1.5 वर्षाची मुलगी घरी.
का घरी ठेवली?
ऋषिकेश
का घरी ठेवली?
पैठणीचा खेळ खेळायला.
बाई, लेकरू घरी सोडून आली बिचारी. किती लांब आहे इथनं तुमचं गाव?
मुलगी आहे की इथं 2
मुलगी नाही, तुमचं गाव किती आहे? मुलगी चालली बिचारी. मला कळले ना तुमची चांगली प्रगती आहे.
3-4 किलोमीटर.
जे 3-4 किलोमीटरवर खास होम मिनिस्टर साठी आले. तुम्ही वडणग्यातले नाहीये. बरं बोला. हा, काय म्हणले? 1.5 वर्षाची मुलगी ठेवून आले घरी.
ऋषिकेश रावांच्या पाठिंब्याने न्यायला मानाची पैठणी घरी.
क्या बात है. 1 2 3 4 चल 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 चल.